नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करा 5 शुभ चिन्हे, घरात कायम राहील सुख समृद्धी आणि ऐश्वर्य. हिंदू नववर्ष म्हणजे गुढीपाडवा. हा सण महाराष्ट्रात सगळीकडे अतिशय उत्साहात साजरा केला जातो. नववर्षाचा स्वागत करताना प्रत्येकाच्या मनात एक वेगळाच उत्साह भरलेला असतो. गुढीपाडव्याच्या या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात, ज्या दिवशी शुभ मुहूर्त बघण्याची गरज नसते. त्याचप्रमाणे हिंदू नववर्षाच्या या पहिल्या दिवशी आपल्या घरात जर काही सकारात्मक बदल करायचे असतील तर हा दिवस खास विशेष मानला जातो. नंबर 1, ओम. वास्तुशास्त्रामध्ये ओमला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की ओम हे ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. विश्वाचा निर्माता संपूर्ण विश्व या शब्दात सामावलेले आहे. या पवित्र वचनाचा श्रद्धेने पाठ केल्याने मनाला शांती तर मिळतेच, शिवाय अनेक मानसिक आजारांवर ते चमत्कारिक औषधाचं काम करतं. हे पवित्र चिन्ह कोणत्याही आवारात ठेवल्यास दैवी आशीर्वाद मिळतात. हे अत्यंत पवित्र चिन्ह प्राचीन काळापासून वापरत आहे. नंबर 2, स्वस्तिक. घरात कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असल्यास मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला एक स्वस्तिक लावल्यास फायदा होतो. तिजोरीवर किंवा कपाटातील लॉकरमध्ये स्वस्तिक चिन्ह लावल्याने व्यवसायात वृद्धी होते आणि घरात सुख समृद्धी राहते. नंबर 3, मंगल कलश. मंगल कलश हा देखील भारतीय परंपरेचा एक आवश्यक भाग आहे, ज्यामध्ये शुभ चिन्हांद्वारे सौभाग्य आमंत्रित केले जाते. हे मातीचे भांडे शुद्ध पाण्याने भरलेले आहे. आंबा किंवा अशोकाची पाने इत्यादींनी सजवून त्याची पूजा केली जाते. मंगल कलश हे आरोग्य, समृद्धी आणि कल्याणाचे सूचक मानले जाते. सर्व शुभ समारंभात त्याची उपस्थिती अनिवार्य आहे. नवीन घरात गृहप्रवेश धरण्याच्या वेळी त्याची महत्त्वाची आणि अर्थपूर्ण भूमिका असते आणि ती अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 4, पंचसुलक. ही खुल्या हातांच्या पंजाचा छाप आहे, जी 5 घटकांचे प्रतीक आहे. आपले शरीर आणि आपल्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट 5 घटकांनी बनलेली आहे, ज्यामध्ये पृथ्वी, आकाश, वायू, पाणी आणि अग्नी या पंचमहादेवांचा समावेश आहे. नशिबासाठी हे चिन्ह वापरण्याचे महत्त्व स्पष्ट आहे. जैन धर्मात याला खूप महत्त्व दिले गेले आहे. हिंदू धर्मात हळदीच्या ताडावर घरातील तापमान वाढ, जन्म समारंभ आणि विवाह इत्यादी प्रसंगी छापले जाते. असे मानले जाते की मुख्य प्रवेशद्वारावर पंचशुल्काची छाप लावल्याने सुख समृद्धी मिळते. नंबर 5, मीन. प्राचीन काळापासून मीन समृद्धीशी संबंधित आहे. माशांच्या जोडीचे प्रतीक घरात प्रेम वाढवते. उत्तर दिशेला माशाचे प्रतीक किंवा पुतळा ठेवल्याने संपत्ती वाढते. सांगितलेल्या दिशेला मत्स्यालय ठेवल्याने सौभाग्याची स्थिती निर्माण होते. घरातून बाहेर पडण्यापूर्वी मासे पाहणे शुभ मानले जाते. माशांच्या घरामध्ये जर मासा नैसर्गिकरित्या मरण पावला तर त्या ठिकाणची नकारात्मक ऊर्जा आपल्या सोबत येते असे म्हणतात. काही लोक असेही म्हणतात की मत्स्यालयातील माशाचा मृत्यू कुटुंबातील सदस्याच्या दीर्घकालीन आजाराचे सूचक आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.